नमस्कार, अ, मी सोनाली, आपण स्टार महाराष्ट्र न्यूज बघत आहोत. आज आपल्याबरोबर प्रशांतदादा जगताप यांना समर्थन देण्याकरता त्यांचे मतदारसंघ, त्यांचे कार्यकर्ते सतत कार्यरत असतात. त्यापैकीच आपल्यासोबत कुमार तुपे सर आपल्याबरोबर आहेत. अ, मला असं विचारायचं आहे तुम्हाला की राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात तुम्ही पूर्वीपासून होतात, पण याचे जेव्हा दोन गट झाले तेव्हा तुम्ही आपला माणूस तुतारी म्हणजे शरदचंद्रजी पवार ही- हा पक्ष का निवडला?
नाही, प- संयुक्त पुरोगामी महाराष्ट्राचं पवार साहेबांच्या विचाराला प्रेरित होऊन मी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष निवडला आणि त्यांचे विचारधारणा, त्यांचे हडपसर भागात केलेली डेव्हलपमेंट या सर्व गोष्टी पाहता पवार साहेबांकडेच पुढे डेव्हलपमेंटचा जो विचारसरणी आहे, हडपसरची पारंपरिक सर्व मतदारसंघ हा पवार साहेबांच्या मागे नेहमी ठामपणे उभा आहे. इथून पुढे पण येणाऱ्या या इलेक्शनमध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रशांतदादा जगताप यांच्या मागे हडपसरमधील सर्वसामान्य जनता ठामपणे उभी राहील असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे.
अ, सर, तुम्ही आता दररोज प्र- प्रचार करता आहात, कार्यकर्त्यांमध्ये कसा जल्लोष आहे, काय वातावरण आहे?
का दिवसेंदिवस जसं प्रचाराचे रणधुमाळी चालू आहे, त्यात रोज दिवस बदलत चालले. चांगल्या पद्धतीचं महाविकास आघाडीला यश या निवडणुकीत होईल असं साधारण चित्र हडपसर मतदारसंघात दिसतंय.
धन्यवाद सर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.